गावाकडे ना सर्वजण माझ्या रेसिपी बघतात आणि आता मी गावी आलेली आहे, तर ते बोलतात तुम्ही एवढ्या छान छान रेसिपी बनवता तर आम्हाला पण बनवून द्यावा. तर चला, मस्त अशी शिमला मिरची भरलेली आज बनवत आहे त्यांच्यासाठी मी. तर शिमला मिरची स्वच्छ धुवून कट करून घेतली. एकदम कवळी मिरची आहे, छोटी छोटी शिमला मिरची. तर असा उभा कट देऊन घेतल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला, खोबरे लसणाचं वाटण घेतलेलं आहे, लाल तिखट, धना पावडर, हळद आणि मीठ टाकलं. थोडंसं तेल टाकून ना मसाला असा मिक्स करून शिमला मिरचीमध्ये भरून घेतला. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये खोबऱ्या लसणाचं वाटण टाकलं, भरलेली शिमला मिरची त्याच्यामध्ये टाकून घेतली. आणि आता मी याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करणार नाही, वाफेवरतीच ही सुकी मिरची करायची आहे आपल्याला. तर झाकण देऊन आहे ना मस्त अशी वाफळून घेतली. तर मंडळी, अशा पद्धतीने एकदा शिमला मिरची नक्की ट्राय करून बघा. राहिलेला मसाला टाकून मिक्स करून घेतलं आणि चांगली झाकण देऊन वाफळून घेतली. शिमला मिरची तयार झाली. सर्वांना खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.